हॅलो फ्रेंड्स, गुड इव्हिनिंग. तर हे बघा, इकडं आम्ही केलेलं आहे चिकन टिक्का आज. तर मयंकला चिकन टिक्का खायचा होता. त्याशिवाय मयंक चिकनच्या भाजीमधले पीस अजिबात खात नाही, फक्त चिकन टिक्का खातो. तर इकडं भाजी पण केलेली आहे आणि मयंकसाठी चिकन टिक्का पण. कोण म्हणतंय मी माझ्या मुलाला उपाशी ठेवते, तो वाढून चालला? तो कितीही खाईल आणि मी कितीही खाईल तरी आम्ही स्लिम ड्रीम आहोत.
स्वागत आहे तुमचं karishma_official या यूट्यूब चॅनलवर. जाऊ द्या, ते स्वागत नंतर करू आपण, पण सर्वात अगोदर समजा संध्याकाळचं अचानक जर तुम्हाला एखाद्या मैत्रिणीचा फोन आला आणि तिने अर्जंट आहे, अर्जंट आहे, पण ये, मला आत्ताच भेटायचं, आत्ताच भेटायचं, म्हणजे 8च्या नंतर, 9च्या नंतर आत्ताच भेटायचं, आत्ताच भेटायचं म्हणलं आणि कारण नाही सांगितलं की कारण काय भेटायचं, तर आपल्याला जायला पाहिजे का? बेस्ट फ्रेंड असेल तर जायला पाहिजे, नाही का? ते जर आपल्या मदतीला कधी आली असेल तर जायला पाहिजे. पण तुम्हाला काय वाटतं, जायला पाहिजे का नाही पुण्यासारख्या ठिकाणी? तर आता मी स्वयंपाक करत होती, मस्त स्वयंपाक झाला माझं सगळं. एका मैत्रिणीचा फोन आला मला, म्हणे मला आत्ताच भेटायचं आहे, एमर्जन्सी, आत्ताच मला भेटायचं आहे, काही कर भेटायचं आहे, कशामुळे भेटायचं आहे नाही सांगू शकत, पण आत्ताच भेटायचं आहे. म्हणलं ठीक आहे बाबा, येते मी. तर आता आवरते. चिकन टिक्का केला होता, हा चिकन टिक्का खातो आम्ही, मग निघतो. चला.
फ्रेंड्स, काय झालं माहीत नाही, अचानक काल रात्रीचा हा व्हिडिओ आहे. रात्री मला बाई म्हणती लवकर ये, एमर्जन्सी आहे, अर्जंट ये, आत्ताच ये, मला आत्ताच भेटायचं, कोणत्या परिस्थितीत किती वाजू दे, रात्रीचे 12 वाजले तरी चालेल, पण मला भेटायचं. मग आली बाबा, कारण आता तेही आपल्या मदतीला धावून येतात म्हणल्यावर आपल्याला तर जावंच लागेल, नकार तर देता येत नाही. तर हा एक कोंढवा बायपास आणि इकडं आलो होतो आम्ही कृष्णासागर हॉटेलला. तर बघा बाबा कोण आले ते.
ये या बाईला ओळखता का कोण आहे? हे अशी अर्ध्या रात्री फोन करून बोलवते. खरंच पुण्यासारख्या ठिकाणी रात्रीचं या अशा बायांवर विश्वास करून जायचे का बरं बाहेर? <laughs> एवढी घाबरली मी, म्हणलं काय झालं?
फ्रेंड्स, काजलताई आल्या भेटायला. नंतर मी माधुरीताईला मस्त व्हिडिओ कॉल केलं आणि अचानक त्यांना सरप्राईज दिला, कारण काजलताई मला बोलल्या होत्या अजिबात ताईला सांगू नको किंवा कोणालाच सांगू नको. मग मी एवढी घाबरली होती की मला काहीच कळत नव्हतं ही कशाला बोलवते एवढ्या रात्रीची. तरी पण जाऊ द्या, फ्रेंडवर विश्वास ठेवू शकतो ना आपण, आणि बिचारी दरवेळेस माझ्या वाईट काळात धावून आलेली आहे, त्याच्यामुळे तिला बोलवून घेतलं. म्हणलं ये बाई, काय असेल तर. मग आम्ही एका ठिकाणी बसलो, कृष्णासागर हॉटेल आहे कोंढवा बायपासला, तिथं बसलो. माधुरीताईशी थोड्याशा गप्पा केल्या, पण माधुरीताई पण बाहेर होत्या. तर ताईच मला बोलल्या की ताईंना सांगितलं का तू? नाही सांगितलं असेल तर लाव फोन आणि सांगून दे. मग ताईला डायरेक्ट व्हिडिओ कॉल केला आणि सरप्राईज दिला. तसं तर काजलताई मला एका स्पेशल विषयावर भेटायला आले होते, ते तुम्हाला पुढं सांगतेच. पण माझ्या दुःखामध्ये सर्वात जास्त पाठिंबा मला कोणाचा असेल ना तर ते आहेत माधुरीताई. माधुरीताई मला प्रत्येक संकटातून, दुःखातून नेहमी बाहेर काढत असतात आणि धीर देत असतात. त्यामुळे आज मी एवढी स्ट्रॉंग आहे, कारण काही लोकांनी एवढे षडयंत्र रचलेले आहेत मला खचवण्यासाठी आणि माझं मानसिक खच्चीकरण करण्यासाठी. त्यांना असं वाटतं की बस काही झालं तरी ही हारली पाहिजे. तर काल मी दुपारी लाईव्ह घेतली होती. ते लाईव्ह बघून काजलताईला असं वाटलं की मी लयच डिप्रेशनमध्ये आहे, टेन्शनमध्ये आहे आणि मला काहीतरी त्रास होतो. हे बघून ते मला भेटायला आले आणि खूप छान छान गोष्टी समजावून सांगितल्या. करिश्मा, का आम्ही तुझ्यासोबत असताना तू का एवढी घाबरते, का स्वतःला त्रास करून घेते? उलट जे दुश्मन आहे त्यांना तू जेवढे आनंदात दिसशील तेवढे ते जळतील तुझ्यावर. त्याच्यामुळे तू होईल तेवढे आनंदी राहा. बाकी आम्ही आहोत की काही कमी जास्त झाल्यावर, आणि असं काही होऊ शकत नाही. बरंच काय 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 समजावून सांगितलं त्यांनी मला. त्याच्यानंतर आम्ही भरपूर गप्पा मारल्या, बसलो थोड्या वेळ, कॉफी वगैरे घेतली.
काय बोलू? तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, रात्रीचे वाजलेले आहेत 2 आणि ही बाई मला अचानक भेटायला बोलवते पुण्यासारख्या ठिकाणी. तर मी विश्वास करून आली.
करीला किडनॅप करण्यासाठी आलेले, कारण 5 लाख रुपये हिच्यावरती लागलेले आहेत.
हा,
म्हणलं तेवढेच 5 लाख लागलेत तर चला म्हणलं की
माझ्यासारख्यांची किंमत 5 लाख कोणी ठेवली?
5 लाख रुपये.
तर थोडीशी कॉमेडी केली आम्ही. त्यानंतर मस्त कॉफी वगैरे घेतली, थोड्या वेळ बसलो, गप्पा केलं आणि खरंच काजलताईंनी खूप छान छान समजावून सांगितलं की अख्खं डिप्रेशन टेन्शन निघून गेलं. कारण कसं झालं आहे, जे नाही ते मला त्रास द्यायचं बघते, जिकडून तिकडून व्हिडिओ पडायला लागलेत, कुठं कमेंट करायला लागले, फोन करू करू सांगता लोक, एवढा त्रास, असं डोकं सगळं कामं सोडा आणि तेच बघत राहा असं झालेलं आहे. पण मला काही इंटरेस्ट नाही आहे, कारण मी तसेही कोणाचे व्हिडिओ बघत नाही. पण कॉन्टॅक्ट करूनही सांगू नका. आणि या बाईनी मला काही सांगायला नाही आली, फक्त मला माझ्या त्या टेन्शनमधून बाहेर काढायला आली होती.
हॅलो फ्रेंड्स, मला वाटलं काहीतरी सिरियस मॅटर असेल, काय झालं बाबा या बाईनी एवढ्या घाईघाईमध्ये मला भेटायला बोलवलेलं आहे.
काही नाही, कॉफी प्यायची होती म्हणून म्हणलं की चला.
तिकडे कॉफी भेटत नव्हती का तुम्हाला?
नाही, तुझ्यासोबत प्यायची, तू एकदम स्टार आहे ना, मग तुझे 10-11 हजार फॉलोवर झालेत ते पण 2 महिन्यामध्ये, म्हणून म्हणलं चला थोडंफार आल्यानं थोडंसं तुझे गुण लागतील किंवा पायगुण लागेल आमच्या आयडीला असं
स्ट्रॉबेरी काही 2 मागितले का?
पोरासाठी. तर हा विषय, बाकी काहीच नाही.
तर या स्ट्रॉबेरी ज्यूस प्यायला कॉफी पिली आता, आणि कॉफी प्यायला एवढा लांब आलाय, मला आश्चर्य वाटतंय अजून पण.
मी तिला म्हणलं पण होतं मागच्या वेळेस की आपण कॉफी पिऊ, कॉफी पिऊ, पण ती बोलली की थांब, य य.
हा टायमिंग कोणता, हा प्रश्न पडला आम्हाला.
आम्ही बोर झालो होतो तिघं,
आम्हाला दौरे पडतात,
आम्ही तिघं बोर झालो होतो आणि त्या विषय.
आम्हाला कधी कधी दौरे पडतात. आम्ही रात्रीच्या 12 वाजता घराच्या बाहेर.
पण हा हे खरं नाही हा, दोरे विरे आणि हा टाइमपास करमत नाही असं.
मजाक मजाक, हे कोणता टाइमपास होतो गं बसून तुम्ही.
कॉफी प्यायचा.
तर मित्रांनो, थोडीशी कॉमेडी झाली, बाकी काही नाही. काजलताई लई जोशमध्ये होते मग अशी लाईव्हला, म्हणून आले ते भेटायला, मला समजावून सांगायला, करिश्मा टेन्शन घेऊ नको, काही होत नसतं, कशाचं टेन्शन घेते आणि तू अशा लोकांचं टेन्शन घेते ज्यांचं काही अस्तित्वच नाही, है ना? असंच ना, लई जीव तोडून समजावून सांगितलंय बाईने की अजिबात टेन्शन घेऊ नको,
फक्त रिॲक्शन नाही द्यायचं कोणाच्या गोष्टींना, एवढंच माझं म्हणणं आहे.
मनाला नाही लावून घ्यायचं.
कारण
प्रत्येक कानावर आलेली गोष्ट मनावर घ्यायची नसते, नाही तर आयुष्य रडत रडत निघतं.
जसं की मी दुपारी लाईव्हला पण सांगितलं की बाबा काही का असं.
काही का असेना, कोणी काही बोलू दे, बोलत राहू दे, आपली प्रगती करत राहायचं. त्यांना आपण हे प्रयत्न करायचं की जळणार कसे.
I think माझी प्रगती होते ते बघवत नाही,
नाही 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 नाही, ही प्रगती थोडी आहे, अजून कशी वाढेल आणि ते कसे त्यांच्या.
ते बघवत नाही म्हणून हे षडयंत्र रचले जात आहेत माझे विरोधात, जे कट कारस्थान करतायत ना, त्याचं कारण एकच आहे, करिश्मा कोणाचंही नाव न घेता पुढं कशी काय चालली, कोणाशी न भांडता पुढं कशी काय चालली, पब्लिक हिला सपोर्ट कशी काय करते, याचा प्रश्न पडलाय.
जाऊ दे काय का असं ना, पण एक अजब आहे 2 महिन्यामध्ये.
लवकरच 50 केला जाणार आहे आपण.
हां, 2 महिन्यामध्ये.
एवढ्या झपाट्याने जर 10K झाले तर आपण लवकरच 50 केला जाणार. कारण देव आपल्याकडून काय म्हणतात, एखादी गोष्ट हिसकावून घेतो तेव्हा तो त्याच्या दुपटीने आपल्याला देतो. देताना माझा 35Kचा चॅनल गेला, आता लवकरच 50K करा पटापट, है ना?
पण जे होतं ते चांगल्यासाठीच होतं बरं का.
मम्मी, ते बघू काय करतो.
हो. तर
आम्हाला कंटाळा आलता, थोडंसं टेन्शन होतं आणि भेटायचंच होतं काही कारणाने, आणि जे कारण होतं ते झालं.
भेटायचंच होतं.
मग म्हणलं चल बाबा कॉफी तर प्यावं, आता आलोय तेवढं.
मेन म्हणजे काजल ताईला मला समजावून सांगायचं होतं की तू टेन्शन घेऊ नको, असं डिप्रेशनमध्ये टेन्शनमध्ये साथ देणारी मैत्रीण पाहिजे ती.
गाडी मांडी घालून बसलो मोबाईल.
बस.
माझा पण काही इश्यू होता, त्याच्यासाठी तो सॉल्व्ह करण्याला आलो.
हां, झालं. करिश्मा सगळ्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करते. केलं ना तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह? <laughs> आलं ना आनंद. तर चला मग आता घरी मस्त नॉनव्हेज केलेलं आहे. चला म्हणते मॅडमला, ते येत नाही.
घे ना आर्या. नाही नाही, जातो आता, झालं. घे ना तू.
तर चला मी पण निघणार आहे. हा व्हिडिओ दुसऱ्या व्हिडिओमध्ये बघा.
Bye bye.
Hello friends, नमस्कार, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं karishma_official या यूट्यूब चॅनलवर. तर कशा सगळे, मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्त राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे, म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. याच्या अगोदर सुरुवातीला जो व्हिडिओ तुम्ही बघितलेला आहे तो काल रात्रीचा आहे, तर हाच व्हिडिओ आपण कंटिन्यू करणार आहे. त्यामुळे तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुम्हाला दिसत जाईल. तर चला, आमची सकाळ झालेली, मयंकचं आवरून त्याला शाळेत पण पाठवलंय, बाकीचे कामं पडले, ब्रश केलं, आता चहा घेणार. सर्वात अगोदर चहा घेतल्याशिवाय माझ्या दिवसाची सुरुवात होत नाही. इकडे आंघोळीला पाणी पण ठेवलेलं आहे. चहा पाणी झालं एकदा की मग आंघोळ करणार, मग बाकीचे सगळे कामं पडलेले, भांडे धुणं, झाडू फरशी, मग काय स्वयंपाक करून खाऊ वाटलं तर खाते, नाही तर खात पण नाही. असा हा विषय आहे आपला डेली रुटीनचा. तर चला एकदा चहा पिऊन घेते. चहा सोबत बिस्किट तर पाहिजेच बाबा. तर या हॅपी हॅपी बिस्किट खायला आणि चहा प्यायला. तर मी लवकरच जाणार आहे शिर्डीला, कशासाठी ते तुम्हाला सांगते. आधी चहा पिऊन घेते, आवरते आणि मग नंतर तुम्हाला बोलते. तर चला मग. हॅलो फ्रेंड्स, welcome back. एक मोठा धमाका होणार आहे बघा.
एवढी मोठी न्यूज भेटलेली आहे ना मला, ते ऐकून तुमच्या पायाखालची जमीन सरकणार बघा. वाटलं नव्हतं अशी सकाळी सकाळी एवढी गुड न्यूज म्हणू का बॅड न्यूज म्हणू माहीत नाही, पण खूप मोठी न्यूज आहे ती. पण ते या व्हिडिओमध्ये कवर होणार नाही, त्याच्यावर एक सेपरेट डिटेलमध्ये पुराव्यासहित व्हिडिओ बनवा लागणार. त्यामुळं आता ते त्या विषयावर नाहीच बोललेलं बरं. पण एक न्यूज अशी आलेली आहे एका बाईबद्दल, जे की तुम्ही स्वप्नात पण कल्पना करू शकत नाही, पण आपण पुराव्यासोबत बोलणार, ठीक आहे. तर आता विषय असा आहे, एक ताई होती, राणी काहीतरी नाव होतं, म्हणे मी तुझ्या आसपास राहते, तुझ्या जवळच राहते. राहा ना बाई, मला बघत जा, किती नशीबवान आहे तू, बघ बरं सोशल मीडियाची स्टार दिसती तुला. तर जाऊ दे, हा झाला कॉमेडीचा भाग. महत्त्वाचं सांगायचं एवढंच की त्या ताईचं म्हणणं असं होतं, काय म्हणे, ही किरणसोबत मूवी पिक्चर बघायला गेली होती, मी डोळ्यांनी बघितलं म्हणे माझ्या स्वतः. आता बाई, या बाया का माझ्या मागं हात धुवून लागल्या आणि का एवढं लबाड बोलतायत, खोटं बोलताय, मला हेच कळत नाही. पहिली गोष्ट तर किरणला मूवीमध्ये अजिबात इंटरेस्ट नाही, तो कधी पिक्चर पाहायला जात नाही आणि मला तर जन्मात नेलं नाही, नेत नाही. हां, एकदाच बघितली होती, ते बी आठवत नाही आता, ठीक आहे. तर किरणला मूवीमध्ये अजिबात इंटरेस्ट नाही आणि जेव्हापासून त्याला ती झोमॅटोची ID open करून दिली का, नुसतं काम काम काम, सकाळ दुपार संध्याकाळ नुसतं काम, इकडे येत बी नाही तो, डुकून बी बघत नाही. आणि ही बाई म्हणे मी माझ्या डोळ्यांनी बघितलं की काय तर पिक्चर बघायला गेली किरणसोबत. आता मी जर पिक्चर बघायला गेली असती ना, तर मी माझ्या लेकराला घेऊन गेली असती, कारण माहिती का, किरण हा नंतर आहे रे माझ्या आयुष्यात, किरण हा विषय खूप नंतर आहे. त्या अगोदर माझ्यासाठी माझा मुलगा आहे, जे काही करणार त्याच्या आनंदासाठी करणार, नंतर किरणचा आनंद, ठीक आहे. त्यामुळं बोलताना जरा विचार करत जा, एवढी पण हद्द पार करू नये माणसानी, एवढं पण खोटं लेवलला जाऊ नये, ठीक आहे. जर तुम्हाला माहीतच आहे तर एक काम करा ना, माझा असा व्हिडिओ काढा, मी परमिशन देते. मी जर कुठं पिक्चरला गेली, किरणसोबत कुठेही गेली ना, असा व्हिडिओ काढा आणि कोणाला पाठवायचं तिकडं पाठवा, नाही तर यूट्यूबवर सोशल मीडियावर टाका, ठीक आहे. पण असं काही आरोप लावू नका रे, त्याला पिक्चर आवडत नाही आणि मी काही रिकामी नाही आहे त्याला पिक्चरला घेऊन जाऊन मी स्वतःच्या खिशातून खर्च करू. आणि त्याचं तर म्हणणं असं आहे का, का दुसऱ्यांना पैसे द्यायचे पिक्चर पाहण्याचे, मोबाईलवरच पाहायचं ना, म्हणजे थिएटरवाल्यांना पैसे द्यायला नको वाटतं त्याला, त्याच्यामुळे तो मला तर नेत नाही, मी काय त्याला नेणार, बरोबर. विचार करून बोलत जा जरा. तर मी कुठंही त्याला पिक्चर बघायला घेऊन गेलेली नाही आहे. हे असले खोटे अफवा पसरवायचे सोडा. आणि जे कोणी माझी कोणतीही माहिती, माझा घराचा ॲड्रेस किंवा माझ्या सेफ्टीबद्दल कोणतीही माहिती जर लीक केली तर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल, एवढं लक्षात ठेवा. तुम्हाला जर इज्जतदारीनी आणि इमानदारीनी राहायचं असेल ना, इथं जवळपास कोणी पण असतील बघणारे, त्यांना एकच सांगणं आहे, डायरेक्ट पोलीस स्टेशन गाठून तुमच्या घरापर्यंत पोलीस आणायला मला काहीच टाईम लागणार नाही. आणि तुमच्या IDवरून तुम्ही कोण आहे, कुठले आहे, तुमचा पत्ताही शोधायला टाईम लागणार नाही. कारण तुम्ही लोक जेव्हा दरवेळेस कमेंट करून बोलता ना, मी तुझ्या घराच्या शेजारी राहते, मी इकडे राहते, तिकडे राहते, मी बघितलं, मी समोर राहते, मी पाठीमागं राहते आणि मी बघते आणि मी तिसऱ्या मजल्यावर राहते, डायरेक्ट पोलीस कंप्लेंट करणार. तिसऱ्या मजल्यावर राहा नाही तर चौथ्या पाचव्या मजल्यावर राहा, माझी माहिती लीक करण्याचा प्रयत्न केला तर मी डायरेक्ट कंप्लेंट करणार आहे. ठीक आहे, त्यामुळे विचार करून बोला. तर चला, एक फोन आला होता, बोलते तुम्हाला बॅक. तर विषय असा आहे, एक बाई आहे, या व्हिडिओमध्ये शॉर्टकटमध्ये सांगते म्हणजे तुम्हाला पुढचा व्हिडिओ बघायला मज्जा येणार. तर एक बाई आहे, तिची किरटिंग करायची होती म्हणे, म्हणजे ते बाळ नको होतं तिला बिचारीला. आणि त्या बाईनी असं करता करता एक उघडकीस आलेलं आहे, पण असं करता करता किती अबोर्शन केले असेल ते आपण नाही सांगू शकत, पण दुसऱ्यांना नावं ठेवायला एक्सपर्ट आहे बरं का. आता एक किरटिंग करायची होती म्हणे, तर 2018-19मध्ये काहीतरी, कन्फर्म नाही माहिती हां, आपण ते कन्फर्म करू. तर 18-19मध्ये काहीतरी किरटिंगसाठी एका मावशीला, त्या मावशीची लय दुःखभरी कहाणी आहे, ते तुम्हाला सांगेल मी. तर एका मावशीला 20,000 रुपये किरटिंग करायला मागितलं बाईनी, आणि ही बाई लोकांना नावं ठेवते, अबोर्शन केले, इकडे अबोर्शन केले, तिकडे अबोर्शन केले, एवढे केले तेवढे केले, स्वतः किती केले ते बी बघावा, मग दुसऱ्यांना नावं ठेवा. ते नाही का, मी नाही त्यातली आणि कडी लावा आतली, असं सती सावित्री बनायचं आणि लोकांना नावं ठेवायचे. पण एक स्त्री जेव्हा दुसऱ्या स्त्रीच्या चारित्र्यावर बोटं उचलते ना, तेव्हा कळतं की खरंच ती तरी कशी आहे. कारण चांगली स्त्री कधीही दुसऱ्या स्त्रीच्या चारित्र्यावर बोटं उचलत नाही. आणि माझं कसं आहे, मी तर होऊन कोणाच्याच नादी लागत नाही, पण कोणी जर माझ्या नादी लागलं ना तर उकलपट्टी काढायला मला टाईम लागत नाही, म्हणून मग मला बोलावं लागतं, मजबूर करतेत ना. सकाळी सकाळी एका मावशीचा फोन आला, त्या मावशी मला म्हणतात, करिश्मा खूप महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे आणि हे तू व्हिडिओमध्ये नक्की सांग. तर आपण त्याची शहानिशा केल्याशिवाय नाही सांगणार. फक्त एवढं आहे, एवढ्या खालच्या थराला जाऊ नये माणसाने. कोणाला पार तुम्हाला मुलगी नाही तर काय झालं, मी तुमची मुलगी आहे म्हणून त्यांच्याकडून पैसे वसूल करणं हे कितपत योग्य आहे बरं, बरोबर ना? तर चला जाऊ द्या, काही का असो ना, लोकं असे कारस्थान करत राहतात, स्वतःचं ठेवतात झाकून आणि दुसऱ्याचं बघतात वाकून वाकून, तर हे योग्य नाही बरं का. तर चला, आपल्याला शिर्डीला कशामुळे जायचं आहे हा मेन पॉईंट होता. तर शिर्डीला जायचं आहे, हे 2-3 कामं आहे शिर्डीला. तसंच तिकडं मयंकला घेऊन जाणार आहे मी. मयंक जर बोलला ना मला राहायचं इकडं, तर तिकडं सोडून येते, कारण तसंही सगळ्यांचं टार्गेट माझ्या मागे तेवढे भिडलेले आहे सगळे, पोराला सोडून दे किंवा आम्ही हिसकावून टाकू, आम्ही असं करू तसं करू. तर तुम्ही कशाला काय करता बाबा, मीच नेऊन देते, जर तिकडं चांगलं होत असेल तर चांगली गोष्ट आहे ना. म्हणून मीच आता असं ठरवलेलं आहे, तसंही शिर्डीला चाललेली आहे. आणि मी काय करते, जाऊ द्या, केल्यावर सांगते, कारण सांगत बसण्यापेक्षा करून दाखवलेलं जास्त इम्पॉर्टंट असतं नाही का, त्याला अर्थ असतो. त्याच्यामुळे मी काय करते, मी काहीतरी करून दाखवते तुम्हाला आणि मग बोलून दाखवेल. तसे 2-3 कामं वेगळे आहेत शिर्डीला, पण आपण महत्त्वाच्या कामांशी जाणार आहोत, ठीक आहे. तर गेल्यावर मी नक्की व्हिडिओ शूट करेल, तो पण व्हिडिओ बघा. जमलं तर साईबाबाच्या मंदिरात पण जाणार आहे, तो सगळा व्हिडिओ मी शूट करून आणणार, तर तो पण बघा, ठीक आहे. पण आपण उद्या एक पोलखोल करणार आहोत, ते बघायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये अजून एक महत्त्वाचं जसं जसं लक्षात येतं तसं तसं सांगते. अजून एक महत्त्वाचं, सगळ्यांनी कमेंट द्वारे किंवा पर्सनली कॉल करून, मेसेजमध्ये, DMमध्ये सगळ्यांनी एकच समजावून सांगितलेलं आहे, करिश्मा तू सख्खी आई आहे, तू का घाबरते, का टेन्शन घेते? असं जे लोक भुगतायत ना ते तसं काहीही करू शकत नाही. त्याच्यामुळं तू घाबरू नको, टेन्शन घेऊ नको आणि असं काही होणार नाही. सर्वात जास्त मुलावर आईचा अधिकार असतो, कारण मुलगा जन्माला आल्यानंतर त्याला सगळे नाते भेटतात आणि बाप कोण हेही मुलगा जन्माला आल्यानंतर ठरवलं जातं. कारण समजा एखाद्या प्रेग्नेंट बाईचा नवरा अगोदरच वारला, म्हणजे डिलेवरी व्हायच्या अगोदरच एखादा नवरा वारला, मग आता पर्याय काय? मग होऊ शकते अशा सिच्युएशनमध्ये बापाचं नाव बी बदलतो बरं का. हां, त्याच्यामुळं नंतर सगळे रिश्ते नाते तयार होतात. पहिला नातं जे असतंय ते आला बाई फोन. तर पहिलं जे नातं असते ते आईसोबत असते, 9 महिने 9 दिवस एक्स्ट्रा, बाकी सगळ्यांसोबत नंतर नातं जुळतं. त्यामुळे मी काही सावत्र आई नाही आहे की माझ्या मुलाला माझ्यापासून दूर करतील कोणी आणि कोणाचीच हिंमत नाही, तो देव पण करू शकत नाही. तर हे चिल्लर कोण लागले नाही का? तर सॉरी, फोन आलता. शेवटी नशिबात जे होतं म्हणजे जे लिहिलेलं असतं ते होतच असतं, त्याला कोणीही टाळू शकत नाही. पण माझे पूर्ण पूर्ण प्रयत्न हेच राहतील आणि जरी असं कोणी करण्याचा प्रयत्न केला ना, त्यांचा एवढा वाट्या बंद व्हायला लागला राव. तर जे कोणी माझं असं करण्याचा प्रयत्न करत असतील त्यांचं एवढं वाटोळं होणार, एवढं सत्यानाश होणार, एवढं लय हाय लागणार बघा. एका आईचा आशीर्वाद घ्याव पण श्राप कधी नाही घ्याव, कारण आशीर्वाद लागो न लागो श्राप नक्की लागत असतो. एवढं तर लक्षात असेल ना? तुलाच सांगते, नकली दातवाली पापाजी की श्यामल, जो करना है तेरे में दम होगा तो कर ले, आणि करके दिखाने के बाद भूख इधर, समजलं ना? तर चला मित्रांनो, भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. मला पण फोनवर फोन यायला लागले. बाय बाय. तोपर्यंत मस्त राहा, स्वस्त राहा, काळजी घ्या.